गांधीनगर रेल्वे स्टेशनजवळील शांतीप्रकाश नगरमध्ये मध्यरात्री तरुणावर जीवघेणा तलवार हल्ला करण्यात आल्याची थरारक घटना समोर आली आहे. पूर्व वैमनस्यातून किसन उर्फ बोबडा कांजारभाटे आणि त्याच्या 6 साथीदारांनी घरात घुसून तरुणाला तलवार आणि एडक्यानं मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. गांधीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. करवीर तालुक्यातील गांधीनगर रेल्वे स्टेशनजवळील गडमुडशिंगी हद्दीतील शांतीप्रकाश नगरमध्ये बुधवारी रात्रीच्या सुमाराला तरुणावर जीवघेणा तलवार हल्ला करण्यात आला. स्थानिक किसन उर्फ बोबडा कांजारभाटी, ज्याच्यावर वेगवेगळ्या ठाण्यांमध्ये 20 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आणि त्याच्यासोबत यासीन जमादार, वेदांत माने, बंड्या कोलप, प्रणव कांबळे आणि रोहित उर्फ पिला लाड यांनी शंकर दया राठोड यांच्या घरी घुसून जीवघेणा हल्ला केला. पूर्वीपासून असलेल्या वादाचा बदला घेण्यासाठी या टोळीनं तलवार आणि एडक्याचा वापर करून शंकर राठोड यांच्या डोक्यावर, हातावर, खांद्यावर आणि मनगटावर वार केले. आरडाओरड होताच परिसरातील लोक जागे झाले आणि हल्लेखोर अंधारात पसार झाले. जखमी शंकर राठोड यांना तत्काळ गांधीनगर वसाहत रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी दया राठोड यांनी तक्रार दाखल केली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.